श्री यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे। जास्तीत जास्त भक्तांनी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा आणि जे कोणी लाईव्ह आलेले आहेत त्यांनी लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा। जास्तीत जास्त लाईव्ह भाविक भक्त जोडले जातील। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ। अवधूत चिंतन गुरुदेव दत्त। भाविक तो उद्या आहे दत्त जयंती, उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा। दत्त जयंती खूप मोठा उत्सव आहे, खूप खूप अगदी खूप मोठा उत्सव आहे। दत्त जयंतीचा उत्सव हा मोठा आहे, उद्या होणार आहे। आणि सर्व केंद्रांमध्ये दत्त जयंती ही परवा साजरी केली जाणार आहे। म्हणजे उद्या पौर्णिमा लागते काहीतरी 4 नंतर सायंकाळी, उद्या सायंकाळी 4 नंतर पौर्णिमा लागते आणि परवा खरी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे। जे म्हणजे उद्या करणार आहे दत्त जयंती साजरी आणि सर्व केंद्रांमध्ये परवा साजरी होणार आहे दत्त जयंती, म्हणजेच रविवारी। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। भाविक भक्त, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व गुरुचरित्राचे अध्याय अपलोड झालेले आहेत, बघून घ्या। माझा आवाज येतोय का? कोणी आहे का ऑनलाईन? श्री स्वामी समर्थ। भाविक भक्त जोडले गेलेले आहेत। श्री स्वामी समर्थ। We are waiting for your live session. Thank you, thank you. Shri Swami Samarth. Please live session आवडत असेल तर लाईक करा आणि लिंक शेअर करा। भाविक भक्त, जास्त वेळ नाही घ्या लाईव्ह सेशन, आज वेळेची मर्यादा आहे। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ। बरं, कालच्या लाईव्ह सेशनमध्ये मी जे काही क्वेश्चन विचारले होते, जे काही ऑनलाईन होते, कनेक्ट होते आणि जे कोणी कनेक्ट नव्हते त्यांनी नंतर व्हिडिओ बघितला। हा व्हिडिओ जेव्हा अपलोड झाला यूट्यूबला लाईव्हचा, ज्यांनी कोणी क्वेश्चन ऐकले त्यांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा। श्री स्वामी समर्थ महाराज। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ। जय शंकर। आठवतात का मी काल काय लाईव्ह सेशनला क्वेश्चन केले होते? काय आठवत आहेत का? कमेंट आली। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ।
इथे शेजारी बांधकामाचं काम चालू आहे, त्याच्यामुळं ते कामाचं तुम्हाला आवाज येत असेल, बॅकग्राऊंड म्युझिक खूप येत असेल. माझा आवाज येतोय का तुम्हाला क्लिअर? मला फक्त एवढंच सांगा, माझा आवाज क्लिअर येत आहे का? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एक मिनिट भाविक भक्त, let me check first. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. भाविक भक्त, ज्याप्रमाणे जो हलणारा दगड असतो ना, त्याला शेवाळ येत नाही ना, आणि जे वापरत असलेले लोखंड त्याला गंज चढत नाही ना, त्याचप्रमाणे प्रयत्न करणाऱ्या मनुष्याला ना, माणसाला कधीच अपयश येत नाही. हे साक्षात स्वामींनी सांगितलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. How we must attach to spirituality for long long time with satisfaction. Very very nice. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Shri Swami Samarth. भाविक भक्त, मला एक 5 मिनटं द्या, पुन्हा लाईव्ह येते. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.